नमस्कार. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाच्या विश्वात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण या ग्रंथातील एका अत्यंत म्हणजे नाट्यमय आणि शक्तिशाली अध्यायावर बोलणार आहोत. 10वा अध्याय.
हो, हा एक असा अध्याय आहे जिथे श्रद्धा, क्रौर्य, दैवी हस्तक्षेप आणि मृत्यूवर मिळवलेला विजय या सगळ्यांचा एक विलक्षण संगम आपल्याला बघायला मिळतो.
अगदी. ही केवळ एक कथा नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे भक्तीच्या सामर्थ्याचं एक जिवंत प्रात्यक्षिक आहे असं म्हणायला हवं.
बरोबर. आणि या कथेच्या केंद्रस्थानी आहे वल्लभेश नावाचा एक व्यापारी. तो श्रीपाद श्रीवल्लभांचा निस्सीम भक्त होता. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश केवळ ही कथा पुन्हा सांगणं नाही, तर त्यातील प्रत्येक घटनेमागे जो काही दडलेला गहन आध्यात्मिक संदेश आहे तो शोधण्याचा प्रयत्न करणं आहे.
हो, म्हणजे गुरु आपल्या भक्तासाठी खरंच कोणत्या थराला जाऊ शकतात
आणि संकटाचं रूपांतर कृपेत कसं होतं हे आपण समजून घेणार आहोत.
चला तर मग.
तर मग सुरुवात करूया या कथेच्या नायकापासून, वल्लभेश. कोण होता हा वल्लभेश?
स्रोतानुसार तो काश्यप गोत्राचा होता, एक सुशील आणि सदाचारी ब्राह्मण व्यापारी.
हो, द्विजवर असा त्याचा उल्लेख आहे.
बरोबर. आणि इथे त्याचं व्यापारी असणं हे मला खूप महत्वाचं वाटतं.
का?
कारण अध्यात्म म्हणजे प्रपंचाचा त्याग करणं नव्हे, तर प्रपंचात राहून आपलं काम, आपली कर्तव्य प्रामाणिकपणे करूनही भक्तीच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचता येतं.
म्हणजे तो एक आदर्श नमुना होता.
अगदी. तो व्यापाराने म्हणजे उदीम करून आपला उदरनिर्वाह करत असे.
आणि या सगळ्याच्या पलीकडे त्याची खरी ओळख होती ती त्याची श्रीपाद श्रीवल्लभांवर असलेली अढळ श्रद्धा.
हो, आणि ही श्रद्धा फक्त मनात नव्हती.
नाही.
ती त्याच्या कृतीत उतरली होती. तो दरवर्षी न चुकता कुरवरपूरच्या यात्रेला जात असे.
हे सातत्य खूप महत्वाचं आहे. ही काही वर्षातून एकदा करायची सहल नव्हती.
नाही.
वेळच्या यात्रेला निघण्यापूर्वी त्याने एक नवस केला होता. तो नवस असा होता की जर त्याला व्यापारात मोठा फायदा झाला तर तो कुरुपूरला येऊन 1000 ब्राह्मणांना इच्छाभोजन घालेल.
आता क्षणभर या संकल्पाच्या भव्यतेचा विचार करा.
हो, त्या काळात.
त्या काळात 1000 ब्राह्मणांना भोजन घालणं ही काही साधी गोष्ट नव्हती. यातून केवळ त्याचं दातृत्व नाही दिसत, तर त्याची विशाल दृष्टी दिसते.
म्हणजे गुरूंनी दिलेला वैभव हे माझं नाही.
बरोबर, ते गुरूंच्याच कार्यासाठी आहे. ही कर्मयोगाची भावना आहे यामागे. जे काही यश मिळेल ते मी समाजाला, धर्माला परत देईन, हा एक निस्वार्थ भाव आहे.
आणि घडलंही तसंच. श्रीपाद वल्लभांच्या कृपेने त्याच्या व्यापारात 100 पटीने म्हणजे शतगुणे फायदा झाला.
साहजिक आहे, जेव्हा आपण इतक्या निस्वार्थ भावनेने काही मागतो तेव्हा प्रकृतीसुद्धा भरभरून देते, हाच संकेत आहे यात.
त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्याचा संकल्प पूर्ण होणार होता.
तो आता केवळ एक व्यापारी नव्हता राहिला, तर एका मोठ्या सत्कर्माचा यजमान बनला होता.
अगदी. आपला नवस पूर्ण करण्यासाठी ब्राह्मणांच्या भोजनासाठी लागणारे सर्व द्रव्य म्हणजे संपत्ती घेऊन तो मोठ्या आनंदाने कुरवपूरच्या यात्रेला निघाला.
सगळं कसं अगदी सुरळीत वाटतंय, नाही का?
हो, आणि बहुतेकदा अशाच क्षणी कथेला एक अनपेक्षित कलाटणी मिळते.
मिळतेच, कारण भक्तीचा मार्ग फुलांच्या पायघड्यांचा नसतो, तिथे परीक्षेचे काटे पेरलेले असतातच. जिथे आपल्याला वाटतं की आता सगळं काही साध्य झालं, तिथेच श्रद्धेची खरी कसोटी सुरू होते.
प्रवासात असताना त्याच्यासोबत काही प्रवासी सामील झाले. दिसायला अगदी साधे वाटत होते.
आणि त्यांनीही सांगितलं की आम्ही श्रीपाद वल्लभांच्या दर्शनालाच कुरवपूरला चाललो आहोत.
हो, पण ते प्रत्यक्षात कपटी वेशातील चोर होते, तस्कर.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, वाईट वृत्ती नेहमी साधुत्वाचा बुरखा पांघरूनच येते.
बरोबर.
त्यांनीही आम्ही दरवर्षी दर्शनाला जातो असं सांगून वल्लभेशाचा विश्वास जिंकला. भोळ्या भक्ताला ते काही ओळखता आले नाहीत.
2-3 दिवस प्रवास व्यवस्थित झाला, पण एका रात्री एका निर्जन मार्गावर त्यांनी आपला खरा चेहरा दाखवला. त्यांनी वल्लभेशावर हल्ला केला आणि त्याचा शिरच्छेद करून, म्हणजे शिरच्छेदून या त्याला ठार मारलं.
आणि ज्या द्रव्याने तो पुण्यकर्म करणार होता ते सगळं त्याने लुटून घेतलं.
एका क्षणात सगळं संपलं.
हो, ज्या धनाने तो पुण्यकर्म करणार होता तेच धन त्याच्या मृत्यूचं कारण ठरलं. एका निस्सीम भक्ताचा, एका सत्पुरुषाचा असा निर्घृण अंत.
इथे कोणाच्याही मनात प्रश्न येईल की कुठे गेले त्याचे देव, कुठे गेली त्याची श्रद्धा, सगळं व्यर्थ होतं का?
आणि बरोबर ह्याच प्रश्नाच्या उत्तरादाखल जिथे सर्व आशा संपते तिथे गुरूंच्या कृपेचा अद्भुत अध्याय सुरू होतो.
आपल्या भक्तावर ओढवलेलं हे भयंकर संकट पाहून Shripad Shrivallabh तात्काळ तिथे प्रकट झाले.
पण ते त्यांच्या नेहमीच्या सौम्य प्रेमळ रूपात नव्हते आले.
नाही, ते अत्यंत उग्र रूपात प्रकट झाले होते. त्यांचं वर्णनच अंगावर काटा आणणार आहे.
हो.
जटाधारी, सर्वांगाला भस्म फासलेले, म्हणजे जटामंडित भस्मांकित.
आणि हातात त्रिशूळ आणि खटवांग धारण केलेले एक रौद्र तपस्वी.
ते साक्षात त्रिपुरारी म्हणजे शिवाचं रूप घेऊन आले होते.
हे रूप खूप प्रतिकात्मक आहे. हे सौम्य गुरूंचे नाहीत, तर दुष्टांचा नाश करणाऱ्या शिवाचे रूप आहे.
याचा अर्थ स्पष्ट आहे
की गुरु केवळ कृपा करणारे नाहीत, तर ते अधर्माचा विनाश करणारेही आहेत. भक्ताच्या रक्षणासाठी आणि धर्माच्या स्थापनेसाठी ते वेळप्रसंगी शस्त्रही उचलतात.
त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपल्या त्रिशूळाने त्या सर्व चोरांचा संहार केला.
पण त्यातील एक चोर वाचला.
हो, तो घाबरून श्रीगुरूंच्या चरणांवर शरण आला आणि म्हणाला, हे जगन्नाथा, मी निरपराधी आहे. मला त्यांच्या मनात काय पाप आहे हे माहीत नव्हतं.
पणाने सर्वांना शिक्षा दिली नाही. जो शरण आला, ज्याने प्रामाणिकपणे कबुली दिली, त्याला त्यांनी अभय दिलं.
पण मला इथे एक प्रश्न पडतो.
गुरु इतके शक्तिशाली होते तर त्यांनी हे संकट आधीच का नाही टाळलं? त्यांनी वल्लभेशाला मरू का दिलं?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. याचे अनेक आध्यात्मिक अर्थ असू शकतात.
जसे की?
एक म्हणजे गुरूंची शक्ती केवळ संकट टाळण्यापुरती मर्यादित नाहीये, ती मृत्यूवरही मात करू शकते हे त्यांना सिद्ध करायचं होतं.
अच्छा.
संकटातून वाचवणं ही एक पातळी झाली, पण मृत्यूच्या दारातून परत आणणं हे भक्तीच्या सामर्थ्याचं सर्वोच्च प्रदर्शन आहे.
म्हणजे हा केवळ बचाव नव्हता, तर एक शक्ती प्रदर्शन होतं.
शक्ती प्रदर्शन आणि त्याहीपेक्षा जास्त एक संदेश. दुसरा अर्थ असा असू शकतो की त्या मृत्यूच्या माध्यमातून वल्लभेशाचे जे काही सूक्ष्म प्रारब्धकर्म शिल्लक असेल ते संपवून त्याला एका नव्या शुद्ध जीवनाची संधी द्यायची होती.
हां.
आणि तिसरा, जो मला सर्वात महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे एका त्रयस्थ व्यक्तीच्या, म्हणजे त्या वाचलेल्या चोराच्या साक्षीने हा चमत्कार घडवायचा होता.
खरंय, हे तर माझ्या लक्षातच आलं नव्हतं.
हो, जर वल्लभेश जिवंत असता तर त्याने सांगितलेल्या गोष्टीवर लोकांनी कदाचित पूर्ण विश्वास ठेवला नसता, पण एका चोराने, ज्याने स्वतः मृत्यू पाहिला आणि जीवनदानही पाहिलं, त्याच्या साक्षीला कोणीही नाकारू शकत नाही.
बरोबर.
त्या चोराला जिवंत ठेवण्यामागे हा हेतू होता. तर पुढे काय घडलं?
श्रीगुरूंनी त्याला अभय दिलं आणि मग?
आणि मग तो चमत्कार घडला जो मानवी बुद्धीच्या आणि विज्ञानाच्या पलीकडचा आहे.
श्रीगुरूंनी आपल्या हातातील विभूती म्हणजे भस्म मंत्रून त्या वाचलेल्या चोराच्या हातात दिली.
आणि त्याला ती विभूती वल्लभेशाच्या धडाला आणि शिराला लावून जोडायला सांगितली.
इथे विभूतीचा वापरही खूप महत्वाचा आहे की नाही?
खूपच. विभूती किंवा भस्म हे केवळ राख नाही, ते वैराग्याचं, वासना जळून गेल्यानंतर उरलेल्या शुद्ध तत्वाचं प्रतीक आहे. ते विनाशानंतरच्या निर्मितीचं प्रतीक आहे.
आणि त्याच विभूतीचा वापर करून एका मृत शरीरात पुन्हा प्राण फुंकले गेले.
म्हणजे मृत्यूच्या राखेतूनच जीवनाची निर्मिती झाली.
आणि त्या विभूतीचा स्पर्श होताच सजीव झाला तात्काळा असं वर्णन आहे. वल्लभेश जणू काही गाढ झोपेतून जागा व्हावा तसा उठून बसला.
हे सगळं घडत असताना सकाळ झाली होती. सूर्योदय झाला आणि Shripad Shrivallabh तिथून अदृश्य झाले.
किती विलक्षण आहे हे.
हो, गुरु हे केवळ मार्गदर्शक नाहीत, तर ते प्रत्यक्ष जीवनदाता आहेत हे इथे सिद्ध होतं. त्यांनी केवळ वल्लभेशाला जीवनदान दिलं नाही, तर त्या चोरालाही पापाच्या मार्गावरून हटवून सत्याचा साक्षीदार बनवलं.
एकाच घटनेत दोन जीवांचा उद्धार झाला.
अगदी.
जिवंत झाल्यावर वल्लभेश साहजिकच गोंधळलेला होता. त्याला रात्री काय घडलं हे काहीच आठवत नव्हतं.
तेव्हा त्या वाचलेल्या चोराने त्याला सगळा घडलेला प्रकार सांगितला. एका चोराच्या तोंडून परमेश्वराच्या कृपेचं वर्णन ऐकणं
ही वल्लभेशासाठी किती मोठी गोष्ट असेल. तो चोर म्हणाला, तुझी भक्ती पाहून प्रत्यक्ष जटाधारी ईश्वरच त्रिपुरारी तुझ्या रक्षणासाठी धावून आले.
त्यांनीच या सर्वांना ठार मारलं आणि तुझ्या देहाला पुन्हा प्राण दिले. ते आत्ताच इथून अदृश्य झाले.
हे ऐकून वल्लभेशाचा पूर्ण विश्वास बसला.
त्याच्या मनातली कदाचित माझ्यासोबतच असं का घडलं ही शंकाही दूर झाली असेल.
निश्चितच, कारण त्याला कळलं की जे घडलं ते केवळ एक संकट नव्हतं, तर गुरूंच्या असीम कृपेचा अनुभव घेण्यासाठी रचलेलं एक नाट्य होतं. त्याची श्रद्धा आता 100 पटीने अधिक दृढ झाली असणार.
त्यानंतर वल्लभेशाने त्या चोराजवळून आपलं द्रव्य परत घेतलं आणि तो कुरवपूरला गेला. इथे त्याने श्रीपादुकांची मनोभावे पूजा केली आणि आपला संकल्प पूर्ण करत हजारो ब्राह्मणांना भोजन दिलं. ज्या कार्यासाठी तो निघाला होता ते कार्य सर्व अडथळ्यांवर मात करून पूर्ण झालंच.
इथे कथा पूर्ण होते, पण या कथेचं सार, तिची फलश्रुती ही पुढे सांगितली आहे.
हो, जी या अध्यायाचं पठण करणाऱ्या प्रत्येकासाठी महत्वाची आहे.
बरोबर.
तर या 10व्या अध्यायाच्या पठणाने नेमका काय लाभ होतो असं सांगितलं आहे?
स्रोतांनुसार या अध्यायाच्या पठणाने सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. याचा सरळ अर्थ असा आहे की मनात धरलेल्या चांगल्या इच्छा, संकल्प किंवा नवस गुरूंच्या कृपेने पूर्णत्वास जातात.
आणि केवळ इच्छापूर्तीच नाही, तर दारिद्र्य आणि संकटांचं निवारण होतं असंही म्हटलं आहे.
हो, आणि हे केवळ एक आश्वासन वाटत नाही, कारण आपण नुकत्याच ऐकलेल्या कथेत याचं प्रात्यक्षिक पाहिलं आहे. वल्लभेशाचं दारिद्र्य आणि संकट म्हणजे त्याचा मृत्यू, या दोन्हींचं निवारण झालं.
त्याचं लुटलेलं धन अगदी बरोबर.
ही फलश्रुती म्हणजे केवळ एक बक्षीस नाही, तर तो एक कार्यकारण भाव आहे. कथा आपल्याला शिकवते की भक्ती कशी असावी. भक्ती करावी दृढतर, गंभीरपणे असावे धीर, तरी चौतली जे पहिलं पार.
म्हणजे भक्ती दृढ आणि गंभीर असावी.
हो, उतावेळपणा नसावा. अशी भक्ती केली तर त्याचं फळ मिळतं, हेच ही फलश्रुती सांगते.
खरंच ही कथा आपल्याला खूप काही शिकवते. गुरूंचे दोन रूप, भक्तासाठी अत्यंत कृपाळू आणि दुष्टांसाठी अत्यंत कठोर, हे एकाच वेळी दिसतात.
हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरु हे केवळ तत्वज्ञान सांगणारे नाहीत, ते ॲक्शन घेणारे आहेत. ते भक्ताच्या जीवनात प्रत्यक्ष हस्तक्षेप करतात, त्याच्यासाठी लढतात आणि त्याला संकटातून अक्षरशः उचलून बाहेर काढतात. हा विश्वासच भक्ताला कोणत्याही परिस्थितीत टिकून राहण्याचं बळ देतो.
एकंदरीत श्री गुरुचरित्राच्या 10व्या अध्यायातील ही शक्तिशाली कथा म्हणजे श्रद्धा, त्याग, संकट, दैवी कृपा आणि पुनर्जन्माचा चमत्कार या सगळ्यांनी मिळून बनलेला एक अविस्मरणीय अनुभव आहे.
हो, आणि ही कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतो, जो श्रोत्यांनीही करावा.
कोणता विचार? या कथेतून
एक विचार असा येतो की जेव्हा एखाद्या व्यक्तीची श्रद्धा अढळ आणि निस्वार्थ असते, तेव्हा त्याच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांचं स्वरूप हे केवळ त्याची परीक्षा पाहण्यापुरते मर्यादित राहतं का? की मग ती संकटं म्हणजे त्या भक्ताच्या माध्यमातून इतरांना, संपूर्ण जगाला श्रद्धेचं सामर्थ्य दाखवण्यासाठी गुरूंनीच निर्माण केलेली एक संधी असते?